तर कोकणातील सर्वात मोठा मानाचा मानला जाणारा आणि लालबागच्या राजाच्या धर्तीवर मूर्ती असणाऱ्या सिंधुदुर्ग राजाची 21 दिवसानंतर विसर्जन मिरवणूक आता काढण्यात आली आहे. सिंधुदुर्ग राजा मंडळाचं हे 16वं वर्ष आहे. सकाळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते पूजन आणि आरती करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग राजाची संध्याकाळी विसर्जन पूजा आमदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आली आहे. त्यानंतर महाआरती केल्यानंतर सिंधुदुर्ग राजाच्या दरबारातून विसर्जन मिरवणूक ढोल ताशा आणि बेंजोच्या तालावर निघाली आहे.
कोकणातील सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा मानाचा गणपती सिंधुदुर्गचा राजा याची आता 21 दिवसानंतर ही जी मिरवणूक आहे ती मिरवणूक मोठ्या प्रमाणात दिसते. सध्या बघितलं तर 21 दिवस हे भरगच्च कार्यक्रम इथे घेण्यात आले. राणे कुटुंबियांचा अतिशय हा जवळचा गणपती असा मानला जातो. कोकणातील प्रतिष्ठेचा गणपती आज त्याच्या ढोल ताशा तालावर हा जो गणरायाची आहे ती विसर्जन मिरवणूक आता निघालेली आहे. सकाळी महाआरती झाली. या महाआरतीला बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री हे उपस्थित होते आणि त्यानंतर ही जी मिरवणूक आहे ती विसर्जन मिरवणूक आता मोठ्या प्रमाणात निघालेली आहे. आता ही आरती करण्यात आली आणि आरती केल्यानंतर ही जी विसर्जन मिरवणूक आहे ती आता बाहेर पडलेली पाहायला मिळते. सकाळी योगेश कदम गृहराज्यमंत्री यांनी ही जी महाआरती केली आणि महाआरती केल्यानंतर ही जी विसर्जन मिरवणूक आहे ती विसर्जन मिरवणूक आता निघालेली आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.